निपाणीसह सर्व ठिकाणी सोमवारी वादळी पाऊस झाल्यामुळे निपाणीसह सर्व ठिकाणी भरपूर नुकसान झालं आहे. म्युनिसिपल हायस्कूलवरील पत्रा उडून गेले आहेत. तसेच भीमनगरमधील विद्या मंदिरवरील पत्र्याचे शेड उचकटून आजूबाजूला असलेले घरावरती शेड पडल्यामुळे भरपूर घरांचे नुकसान झाले आहे. त्या ठिकाणी असलेले विजेचे खांब तारा तुटून पडल्यामुळे वीज खंडित झाला होता. या पत्र्याचे शेड भरपूर उंचावरती असल्यामुळे या वादळामुळे उचकटून भरपूर लांबपर्यंत शेड उडून पडला होता. आजूबाजूला असलेले घरांचे व्यक्तींचे नुकसान झाले आहेत. काही ठिकाणी घरातील व्यक्तींना दुखापत झाली आहे. सुदैवाने कोणताही जीवहित नुकसान झाला नाही. या घटनास्थळी पाहणी करण्यासाठी निपाणीचे आमदार सौ सौ शशिकला जोल्ले यांनी शासकीय अधिकारी, कमिशनर, हेस्कॉम अधिकारी व नगरपालिकेचे कर्मचारी व सर्व नगरसेवक, नगर नगराध्यक्ष सर्वांनी येऊन घटनास्थळी पाहणी करण्यासाठी आले होते. या नुकसानाबद्दल सर्व माहिती घेऊन वरिष्ठ अधिकारीकडे माहिती सुपूर्द करणार असल्याचे सांगितले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
ಮೇಡಮ್, ಈಗಾಗಲೇ ಹಾನಿ ಆಗೈತ್ರಿ, ಇನ್ನೂ ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ, ಯಾವ ರೀತಿ ಪರಿಹಾರ ಒದಗಿಸ್ತೀರಿ?
ಏನು ಮರಾಠಿ ಹೇಳ.
ಮರಾಠಿ ಮರಾಠಿ ಕನ್ನಡ ಎರಡು ಮೇಡಮ್.
तर काल संध्याकाळी सात वाजता आपल्या निपाणी नगरीमध्ये आणि निपाणी परिसरामध्ये खूप वादळ आणि पाऊस खूप मोठ्या पद्धतीनं झाला आणि रात्री मला वेळानं पहाटे कळालं की असं असं झालंय, खूप नुकसान झालंय म्हणून. तर आज मी इथं निपाणीमध्ये सकाळी साडेनऊ दहा ला म्हणजे इथं उपस्थित राहून जे काही ह्या भागामध्ये नुकसान झालेलं आहे ते सगळं मी आज व्हिजिट केलेलं आहे आणि अधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेल्या आहे, डी सीना देखील मी बोललेलं आहे आणि जे अधिकारी देखील आता कोड ऑफ कंडक्टमुळे त्यांनी आपल्या बरोबर येत नसतील तरी देखील त्यांनी सर्वे करून घ्यावं आणि त्यांनी देखील सगळीकडे व्हिजिट करावं म्हणून सांगितलं, ते पण करायला लागले. तर आज मी इथं भीमनगरमध्ये इथं जे काही विद्या मंदिरचं जे वरचं जे शीट होतं ते उचलून इकडं घरांच्या वरती पडून खूप घरं डॅमेज झालेले आहेत आणि मी आता प्रत्येक कमीत कमी दहा बारा घरं व्हिजिट केलेलं आहे. कुणाला देखील जीवाचा धोका झालेला नाही आहे. अमित म्हणून जे काही आपले इथं युवा आहेत त्यांच्या आईला जरासं हाताला अ, पत्रा लागलेला आहे. तिथं एका व्यक्तींना डोक्याला थोडंसं लागलेलं आहे, एकट्यांना पाठीमध्ये थोडंसं दगड येऊन पडलेलं आहे. असं छोटं छोटं झालेलं आहे आणि आपण अ, अधिकाऱ्यांना सांगून त्यांना दवाखाना देखील व्यवस्थितपणे व्हावं असं सांगितलेलं आहे. आणि नक्कीच हे मला वाटतंय निपाणीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा इतकं मोठं धोका अ, ह्या वादळामुळं झालेला आहे. आणि नक्कीच मी हे शासनाकडं मी पण नोट करून घेतलं, सगळं रिपोर्टिंग मला संध्याकाळपर्यंत पाहिजे म्हणून सांगितलं. अ, निपाणी सिटी एवढंच नाही, निपाणी ग्रामीणमध्ये देखील टोटली निपाणी तालुकामध्ये जे काही शाळांचं डॅमेज असेल, दवाखान्यांचं डॅमेज असेल, घरांचं डॅमेज असेल, स्कूलचं डॅमेज असेल, काही असलं तर ते एक समरी रिपोर्ट मला पाहिजे म्हणून सांगितलेलं आहे. आणि नक्कीच हे सरकारकडं अ, ह्याचं जे काही अनुदान नाहीतर ह्याला काय मदत लागते ते आणून देण्याचं एक प्रामाणिक प्रयत्न आपल्याकडून राहील. परंतु एक मूळ मुद्दा आहे की त्या लोकांना जाऊन समाधान सांगणं हे खूप मोठं आहे. कारण अ, जाऊन धीर दिला तर ती लोकं अजून अ, चांगल्या पद्धतीनं समाधान राहतील आणि जे काही अनुदान त्यांना मिळायचं आहे ते आणून देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न माझ्याकडून राहील.